नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर चार महत्वाच्या गोष्टी करा. पहिली गोष्ट, कधीच हार मानू नका, कारण हार मानणारी व्यक्ती कधीच यशस्वी होत नाही. तर त्या जागी तीन वाक्य खूप चांगले म्हणा, खूप पॉवरफुल आहेत, तुम्ही ऐकलेले असेल आधी पण. पहिली गोष्ट म्हणजे जे झालं ते चांगल्यासाठी झालं आणि जे होईल ते चांगल्यासाठीच होईल आणि स्मित हास्य करा. दुसरी गोष्ट, हे दिवस सुद्धा निघून जातील. हा किती चांगला आहे, हे दिवस सुद्धा निघून जातील आणि वाईट काळात मी खंबीर उभा आहे, स्वतःला सांगा. दुसरी गोष्ट, आपले दुःख, आपल्या वेदना, आपला त्रास इतरांना सांगत बसू नका हो, कारण लोग नमक लेके बैठे. ज्या महापुरुषाला तुम्ही मानता त्या महापुरुषाचा अभ्यास करा. त्या महापुरुषाला सुद्धा खूप अडचणींचा सामना करावा लागल्या. जेवढ्या तुमच्या समस्या आहे त्यापेक्षा 100 पट त्यांच्या समस्या मोठ्या होत्या. त्यांनी सुद्धा जीवन जगले म्हणून आज त्यांना आपण आदर्श मानतो. त्यांचा आदर्श घ्या. तिसरी महत्वाची गोष्ट, भूतकाळातील गोष्टी जे घडून गेल्या ज्या चिंता करत बसू नका आणि भविष्य काळाचं टेन्शन तुम्ही घेत जाऊ नका. आणि या दोघातून वाचवायचं असेल तर वर्तमान काळात जगायला शिका, कारण वर्तमान काळात जर तुम्ही भूतकाळातल्या चुका केल्या नाही तर तुम्ही भविष्य सुद्धा बदलू शकता. विश्वास ठेवा स्वतःवर. चौथी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या भविष्याची निर्मिती तुम्हाला स्वतःच करायची आहे. कुठलाही देव, कुठलाही नातेवाईक, कुठलाही मित्र येणार नाही. हो, तुम्हाला सुरुवात हे शून्यातूनच करायची आहे, कारण ज्या ज्या लोकांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. असे भरपूर उदाहरणं तुमच्या आजूबाजूला असतील, तुम्ही ऐकले सुद्धा असतील. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, नेहमी चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवा, आनंदी राहा. यस, मी विजेता होणारच. यस, मी करून दाखवणारच. यस, मी यशस्वी होणारच. स्वतःला रोज हे वाक्य म्हणा. तर नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक Pravin Bonake, spiritual and life coach, business advisor. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जवळच्या दोन व्यक्तीला, दोन ग्रुपला पाठवा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ नेहमी नेहमी मिळेल. तर धन्यवाद, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.